नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेबाबत महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि पुढील चार जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप झालेलं आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे आणि आता हे पैसे तुम्हाला नेमके कधी मिळणार आहे किंवा उर्वरित जिल्ह्यामध्ये पैसे कधी मिळणार आहे आणि जर मिळत नसतील तर त्यासाठी काय करायचं आहे, तर या संदर्भातील महत्त्वाची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार आहे. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया की जे काही आपले सबस्क्रायबर आहे त्यांनी काही प्रतिक्रिया दिलेल्या आहे की या या जिल्ह्यात आमच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्या अमरावतीच्या भगिनी आहे सबस्क्रायबर, त्यांनी कॉमेंट्स करून टाकलेलं आहे की मी अमरावतीकडे राहते, मला दोन महिन्याचे पैसे आलेले आहे. अर्थात हे पैसे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचे पैसे जमा झालेले आहे त्यांच्या खात्यावर. त्यानंतर पुढची प्रतिक्रिया बघूया आपण. बघा, या भगिनी आपल्या सोलापूरचे आहे आणि त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, हे लाभार्थी आपले जळगावचे आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की भुसावळमध्ये आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर पुढे बघूया आपण. बघा, या ठिकाणी हे सुद्धा सबस्क्रायबर आहे आपले, त्यांनी भुसावळहून सांगितलेलं आहे की आमच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेले आहे. आणि या ठिकाणी ही शेवटची प्रतिक्रिया बघूया आपण की सांगली जिल्ह्याचे सबस्क्रायबर आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की आमच्या खात्यावर ऑक्टोबरचे पंधराशे रुपये जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे काही महत्त्वाच्या प्रतिक्रिया रोजच आपले जे काही सबस्क्रायबर आहे तर ते विविध जिल्ह्यातून देत असतात. त्यामुळे त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे आपल्याला सुद्धा एक दिलासा मिळतो की आपल्याही खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहेत. जर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले असेल तर कृपया कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि इतरांना सुद्धा कळू द्या की या या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. त्याचबरोबर दुसरी गोष्ट करायची आहे की ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नसेल तर त्यांनी सुद्धा एक कॉमेंट्स करा आणि या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे इतरांना सुद्धा कळेल की अजूनपर्यंत आपण या योजनेच्या लाभापासून वंचित आहे. तर मित्रांनो, आता बघूया आपण की ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे. तर मित्रांनो, मी वेळोवेळी सांगत आलेलो आहे आपल्याला की या योजनेचे पैसे जमा होण्यासंदर्भातला जो काही जी आर आहे तो तो दहा डिसेंबरला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काढलेला होता आणि त्यानुसार तहसीलदाराकडे हे पैसे जमा करण्यात आलेले होते. त्यामुळे हे पैसे तहसील कार्यालयामध्ये जमा झालेले आहे. अगदी प्रत्येक जिल्ह्यातील तहसील कार्यालयामध्ये पैसे जमा झालेले आहे. परंतु होऊ शकते की अनेक तहसील कार्यालयातील जे काही अधिकारी आणि कर्मचारी आहे तर ते दिरंगाई करत आहे, वेळ घालवत आहे. त्यामुळे जे काही लाभार्थी आहे संजय गांधी निराधार योजनेचे तर ते या लाभापासून वंचित आहे. तरी पण होऊ शकते की पुढच्या तीन चार दिवसामध्ये जवळपास उर्वरित जे काही पैसे आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तर ते पैसे आपल्या खात्यावर जमा होतील. आणि जर जमा होत नसेल तर आपल्याला काय करावं लागेल की आपलं जे तहसील आहे, तुम्ही ज्या तहसील अंतर्गत राहतात तर ते तहसील आहे तर त्या तहसीलला जाऊन एकदा भेट द्या आणि संजय गांधी निराधार योजनेचं कामकाज पाहणारे जे काही अधिकारी आहे, कर्मचारी आहे तर त्यांच्याकडे चौकशी करा की हा जी आर तर आलेला आहे, त्यानुसार पैसे पण अनेक जिल्ह्यात जमा होत आहेत, परंतु आपल्याच तालुक्यात हे पैसे अजून का मिळत नाही, माझ्या खात्यावर या योजनेचे पैसे अजून का जमा झालेले नाही. तर अशा प्रकारची चौकशी आपण त्या ठिकाणी करू शकता आणि त्या ठिकाणी आपल्याला उत्तर पण मिळू शकेल. त्यामुळे ज्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नसेल त्यांनी चौकशी करायची आहे तहसीलमध्ये जाऊन, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी. त्याचबरोबर दुसरी गोष्ट करू शकता की आपल्या तालुक्यातील जे काही आमदार महोदय आहे तर त्यांच्याकडे जाऊन सुद्धा आपण चौकशी करू शकता आणि त्यांना सुद्धा हा प्रॉब्लेम सांगू शकता की अजूनपर्यंत आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे ते सुद्धा काय करू शकतात, तुमच्या तक्रारीची दखल घेऊन तहसीलमध्ये चौकशी करू शकतात आणि तशा प्रकारचे आदेश ते तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना देऊ शकतात. तरच आपला हा प्रॉब्लेम सुटू शकतोय. अन्यथा यासाठी हे जे काही कर्मचारी आहेत ते, ते दिरंगाई करू शकतात, वेळ जास्त वाया घालू शकतात. त्यामुळे आता आपल्याला तातडीने ही पावलं उचलणं गरजेचं आहे. तहसील कार्यालयाला भेट द्या किंवा आमदार महोदयांना भेटा, म्हणजे आपला हा प्रॉब्लेम सुटून जाईल. त्यानंतर मित्रांनो, जे काही डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे मिळणार आहे आपल्याला, तर ते आता आपल्याला डीबीटी मार्फत मिळणार आहे. त्यामुळे इथून पुढे आपली चिंता मिटणार आहे आणि आपल्याला तहसील कार्यालयामध्ये किंवा कलेक्टर ऑफिसमध्ये जाण्याची गरज पडणार नाही, कारण डीबीटी मार्फत गव्हर्नमेंटकडून डायरेक्ट लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतात. त्यामुळे जे काही मधले तहसीलदार आहे, तहसीलदार आहे, त्यानंतर कलेक्टर आहे, तर हे जे काही मधला वर्ग होता तो आता या ठिकाणी कट झालेला आहे. त्यामुळे हे लोक जे काही दिरंगाई करत आहे तर त्यामुळे लाभार्थ्यांना वेळेत पैसे मिळत नाही. त्यामुळे हा गव्हर्नमेंटने जो काही निर्णय घेतलेला आहे एकोणीस डिसेंबरच्या जी आर नुसार, तर तो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपल्याला डिसेंबर आणि जानेवारी तर या दोन महिन्याचे जे काही पैसे आहे रुपये तीन हजार तर डीबीटी मार्फत आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकणार आहे. आणि याची अपेक्षित तारीख आहे की चौदा जानेवारी पर्यंत, कारण चौदा जानेवारीला काय आहे तर चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. तर या मकर संक्रांतीच्या तोंडावर आपल्याला रुपये तीन हजार आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात असं अपेक्षित आहे. तर त्यामुळे मागील पैसे तर या दोन तीन दिवसात आपल्या खात्यावर जमा होईल, त्याचबरोबर चौदा जानेवारी पर्यंत तीन हजार रुपये आपल्या खात्यावर जमा होणार आहे डिसेंबर डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे. तर मित्रांनो अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आलेली होती आणि यातून निश्चितच अनेक लाभार्थ्यांना दिलासा सुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.